माझं नाव Pradnyan Manoj Nimsadkar. मी सांगणार आहे गोष्ट. गोष्टीचं नाव काचेतलं जग. नेहा सकाळी आरशासमोर उभी होती तेव्हा तिला स्वतःसारखी दुसरी नेहा दिसली. ती आरशातील नेहा म्हणाली, "मदत कर, आमच्या जगात काहीतरी चुकीचं घडत. नेहा थोडी घाबरली, पण तिने हात पुढे केला. क्षणात ती आरशाच्या पलीकडे खेचली गेली आणि तिथे अजब शांतता होती. ती आरशातल्या नेहाला एका जगात घेऊन आली. ते जग एका काचेच्या बॉटलमध्ये होते. ती बॉटल पाण्यावर तरंगत होती. काही क्षणानंतर ती डुबणार होती. त्याच्या आधी नेहाने त्याच्यावर दोन फुगे लटकवले, ज्याने ते उडणार नाही. आणि मग हळूवार काचेच्या बॉटलला बाहेर काढून ते फुगे फोडले आणि त्या काचेच्या बॉटलला एका डब्यात सावधानीपूर्वक ठेवले. धन्यवाद. याच्यातलं बोर्ड कधीही कोणाची मदत करावी.